नमस्कार मित्रांनो, astrosageSwati. आज आपण जाणून घेणार आहोत 18 ऑक्टोबर 2025चा चंद्र राशीप्रमाणे दैनिक राशी भविष्य. आजचा दिवस काहींसाठी नव्या संधी घेऊन येणार आहे, तर काही राशींना मिळेल जुन्या प्रयत्नांचे फळ. नवीन नात्यांची सुरुवात, यशाच्या दिशेने वाटचाल आणि थोडासा आत्मचिंतनाचा काळ, सगळं काही आहे आजच्या ग्रहस्थितीत. तर चला जाणून घेऊया तुमच्या राशीवर चंद्राच्या स्थितीचा नेमका कसा परिणाम होणार आहे. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मिळेल आजचा भाग्यांक आणि शुभ रंग. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक दिवस, प्रत्येक ग्रह आणि प्रत्येक राशी सांगते काहीतरी खास, फक्त इथे astrosageSwatiवर. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य. मेष, 18 ऑक्टोबर 2025. तुमचा दुर्दम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेळ यामुळे आज दिवसभरात विश्रांती घेण्यास वेळ मिळेल. घरातील गरजांना पाहून आज तुम्ही आपले जीवनसाथीसोबत काही किमती वस्तू खरेदी करू शकतात, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती थोडी बेताची होऊ शकते. बऱ्याच कालावधीपासून तब्येत बरी नसलेल्या नातेवाईकाला भेटा. प्रेमामध्ये एकतर्फी वेड मोह तुम्हाला तीव्र दुःख देईल. परिसंवाद आणि प्रदर्शनांना भेट दिल्याने तुमच्या ज्ञानात भर पडेल, तसेच तुमचा नवीन लोकांशी संपर्क होईल. तुमच्या जोडीदाराच्या एखाद्या कामामुळे तुम्ही अवघडले जाल, पण नंतर तुम्हाला जाणवेल जे झालं ते चांगल्यासाठीच होतं. स्वास्थ्य उत्तम करण्यासाठी आज तुम्ही कुठल्या पार्क किंवा जिममध्ये जाऊ शकताच. लकी क्रमांक 3. चंद्रराशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य. वृषभ, 18 ऑक्टोबर 2025. तुमचा दुर्दम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेळ यामुळे आज दिवसभरात विश्रांती घेण्यास वेळ मिळेल. झटपट पैसा कमवण्यासाठी तुम्हाला इच्छा होईल. कुटुंबियांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. राग हा केवळ काही काळापुरता केलेला वेडेपणा असतो आणि त्यामुळे तुमच्या हातून काही मोठ्या चुका घडू शकतात याची जाणीव ठेवा. तुम्हाला आता तुमच्या शृंगारी कल्पनांची स्वप्न पाहण्याची गरज नाही, आज त्या कदाचित प्रत्यक्षात येणार आहेत. जे लोक घरापासून बाहेर राहतात आज ते आपले सर्व काम पूर्ण करून संध्याकाळच्या वेळी कुठल्या पार्कमध्ये एकांत जागेत वेळ घालवणं पसंत करतील. आज गुलाबांचा रंग अधिक लाल दिसेल आणि वायलटसुद्धा गडद निळे दिसतील, कारण प्रेमाची नशा तुम्हाला भरपूर चढणार आहे. कुठल्या सहकार्याची अचानक तब्येत खराब होण्याने आज तुम्ही त्यांना भरपूर सहयोग देऊ शकतात. लकी क्रमांक 2. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य. मिथुन, 18 ऑक्टोबर 2025. कार्यालयात तसेच घरी असलेल्या तणावांमुळे तुम्ही किंचित चिडचिडे बनाल. धनाची आवश्यकता कधीही पडू शकते, म्हणून आज जितके शक्य असेल आपल्या पैशाची बचत करण्याचा विचार करा. सर्वसाधारणपणे लाभदायक दिवस आहे, पण तुमच्यामध्ये ज्याच्यावर विश्वास ठेवावा अशी व्यक्ती तुम्हाला मान खाली घालायला लावेल. गुपचूप केलेले व्यवहार तुमच्या प्रतिष्ठेला बाधा आणतील. खरेदीमध्ये उधळपणा टाळा. तुमचा तुमची जोडीदार आज गरज असताना कदाचित तुमच्या कुटुंबियांपेक्षा तिच्या कुटुंबियांची अधिक काळजी घेईल आणि त्यांना जास्त महत्त्व देईल. विद्यार्थी ज्या विषयात कमजोर आहेत त्या विषयाच्या बाबतीत तुम्ही आपल्या गुरुजनांसोबत बोलू शकतात. गुरूंचा सल्ला त्या विषयाच्या खोलपर्यंत समजण्यात उपयुक्त ठरेल. लकी क्रमांक 9.
चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य कर्क, 18 ऑक्टोबर 2025. आपला मूड बदलण्यासाठी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हा. तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणं कोणालाच आवडत नाही, परंतु आज तुम्ही कोणी गरजूला पैसा देऊन आनंदाचा अनुभव कराल. परदेशस्थ नातेवाईकांकडून मिळालेल्या भेटवस्तूमुळे तुम्हाला आनंद मिळेल. प्रणयराधन करण्याचा योग खूप उत्साहाचा असला तरी खूप काळापर्यंत रंगणार नाही. आज तुम्ही वेळ पाहून आपल्यासाठी वेळ काढू शकतात, परंतु ऑफिसच्या कुठल्या कामाच्या कारणास्तव अचानक तुम्ही असे करण्यात अयशस्वी ठराल. तुमच्या जोडीदाराचा आज तुम्हाला त्रास होईल, पण नंतर तुम्हाला जाणवेल जे झालं ते चांगल्यासाठीच होतं. वडिलांचा मोठा भाऊ आज म्हणजेच तुमचा काका तुमच्या कुठल्याही चुकीवर तुम्हाला रागवतील. त्यांच्या गोष्टीला समजण्याचा प्रयत्न करा. लकी क्रमांक 4. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य सिंह, 18 ऑक्टोबर 2025. अतिशय प्रभावी व्यक्तींच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य उंचावेल. तुमच्या अवास्तव नियोजनामुळे निधीची कमतरता भासेल. मित्रपरिवार आणि कुटुंबियांबरोबर एखादा कार्यक्रम आयोजित करा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा लव्हमेट तुमच्या गोष्टींना समजू शकत नाही, तर आज त्यांच्यासोबत वेळ घालावा आणि आपल्या गोष्टींना स्पष्टपणे त्यांच्यासमोर मांडा. लोकांसोबत बोलण्यात आज तुम्ही आपले बहुमूल्य वेळ वाया घालवू शकतात. तुम्हाला असे करण्यापासून बचाव केला पाहिजे. तुमच्या कामाला आज दाद मिळेल. आयुष्याची चव तर स्वादिष्ट जेवणात करण्यात आहे, ही गोष्ट आज तुमच्या तोंडावर येऊ शकते, कारण तुम्ही आज घरात उत्तम जेवण बनवू शकतात. लकी क्रमांक 2. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य kanya, 18 ऑक्टोबर 2025. तुमच्या चपळकृतीमुळे तुम्हाला उत्तेजन मिळेल. यश मिळवण्यासाठी वेळ पाहून तुमच्या संकल्पनांमध्ये बदल करा. त्यामुळे तुमचा दृष्टिकोन विस्तारेल, तुमचे क्षितिज व्यापक बनेल, तुमचे व्यक्तिमत्व वृद्धिंगत होईल आणि तुमचे मन सुखावेल. कमिशन, लाभांश किंवा मानधन याद्वारे फायदे मिळतील. जुने मित्र आधार देतील आणि मदत करतील. आजच्या दिवशी डेटवर जाणार असाल तर विवादात्मक विषय काढणे टाळा. आज धार्मिक कामात तुम्ही आपला रिकामा वेळ घालवण्याचा विचार करू शकतात. या वेळात विनाकारण वादात तुम्ही पडू नका. तुम्ही आज योजना आखण्याआधी तुमच्या जोडीदाराचे मत घेतले नाही तर तुम्हाला विपरीत प्रतिक्रिया मिळू शकेल. लकी क्रमांक 1. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य तुला, 18 ऑक्टोबर 2025. चार भिंती बाहेरच्या खेळांचे तुम्हाला आकर्षित करतील. ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल. आज आर्थिक पक्ष चांगले राहील, परंतु यासोबतच तुम्हाला ही काळजी घ्यावी लागेल की तुम्ही तुमच्या धनाला व्यर्थ खर्च करू नका. तुमच्या जवळचे कोणीतरी अंदाज करता येणार नाही अशा मूडमध्ये असेल. तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त केले तर तुमची प्रिय व्यक्ती आजच्या दिवशी साक्षात सौंदर्याची मूर्ती होऊन तुमच्यासमोर येईल. वेळेसोबत आपल्या व्यक्तींना वेळ देणं गरजेचे आहे, ही गोष्ट आज तुम्ही समजाल, परंतु या व्यतिरिक्तही तुम्ही तुमच्या घरातल्यांना पर्याप्त वेळ देऊ शकणार नाही. आज तुम्ही शृंगाराचा परमोच्च आनंद घेणार आहात. सोलातले बोला. लकी क्रमांक 3. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य वृश्चिक, 18 ऑक्टोबर 2025. तुमच्या आवडते छंद जोपासण्यासाठी किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टींचा आनंद लुटण्यासाठी तुम्ही वेळ खर्च करायला हवा. जे लोक लघु उद्योग करतात त्यांना आजच्या दिवशी तुमच्या कुठल्याही जवळच्या लोकांना सल्ला मिळू शकतो, ज्यामुळे आर्थिक लाभही मिळू शकते. व्यवस्थित संवाद साधून आणि सहकार्याने जोडीदाराशी संबंध सुधारतील. तुमचं प्रेम एक वेगळी उंची गाठेल. तुमच्या प्रेमाच्या हसण्याने आजचा दिवस सुरू होईल आणि एकमेकांच्या स्वप्नांनी शेवट होईल. कर आणि विमाविषयक कामकाजाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तुमचा तुमची जोडीदार सॅकरीनपेक्षाही गोड आहे याची तुम्हाला आज जाणीव होईल.
लकी क्रमांक 5. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य धनु, 18 ऑक्टोबर 2025. भीती चिंता तुमच्या सुखी, समाधानी, आनंदी जगण्याला मारक ठरू शकते. आपल्या विचारांमधून आणि कल्पनांमधूनच चिंतेचा जन्म झाला आहे हे तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल. या चिंतेमुळेच तुमचा उत्स्फूर्तपणा मारला जातो, जगण्याचा आनंद हिरावला जातो आणि तुमची कार्यक्षमता अपंग होते. म्हणून चिंता जन्म निर्माण होण्यापूर्वीच तिला मुळातून खुडून टाका. तुमची कलात्मक बुद्धिमत्ता नीट वापरली तर खूप फायदेशीर ठरेल. आपल्या पत्नीच्या सफलतेचे कौतुक करा, तिच्या यशाने आनंदी व्हा आणि उज्ज्वल भविष्याची कामना करा. कृतज्ञतेने आणि मनापासून तिच्या कामाचे कौतुक करा. त्रयस्थ व्यक्तीचा हस्तक्षेप तुम्ही आणि तुमची प्रिय व्यक्तीमध्ये संघर्ष निर्माण करू शकतो. तुम्ही रिकाम्या वेळाचा योग्य उपयोग करण्यासाठी आपल्या जुन्या मित्रांची भेटण्याचा प्लॅन बनवू शकतात. तुमच्या जोडीदारामुळे तुम्हाला आज नुकसान सहन करावे लागेल. तारे इशारा करत आहेत की कुठल्या जवळच्या स्थानांची यात्रा होऊ शकते. हा प्रवास मजेदार राहील आणि तुमच्या प्रिय लोकांचा साथ मिळेल. लकी क्रमांक 2. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य धनु, 18 ऑक्टोबर 2025. भीतीचिंता तुमच्या सुखी, समाधानी, आनंदी जगण्याला मारक ठरू शकते. आपल्या विचारांमधून आणि कल्पनांमधूनच चिंतेचा जन्म झाला आहे हे तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल. या चिंतेमुळेच तुमचा उत्स्फूर्तपणा मारला जातो, जगण्याचा आनंद हिरावला जातो आणि तुमची कार्यक्षमता अपंग होते. म्हणून चिंता जन्म निर्माण होण्यापूर्वीच तिला मुळातून खुडून टाका. तुमची कलात्मक बुद्धिमत्ता नीट वापरली तर खूप फायदेशीर ठरेल. आपल्या पत्नीच्या सफलतेचे कौतुक करा, तिच्या यशाने आनंदी व्हा आणि उज्ज्वल भविष्याची कामना करा. कृतज्ञतेने आणि मनापासून तिच्या कामाचे कौतुक करा. त्रयस्थ व्यक्तीचा हस्तक्षेप तुम्ही आणि तुमची प्रिय व्यक्तीमध्ये संघर्ष निर्माण करू शकतो. तुम्ही रिकाम्या वेळाचा योग्य उपयोग करण्यासाठी आपल्या जुन्या मित्रांची भेटण्याचा प्लॅन बनवू शकतात. तुमच्या जोडीदारामुळे तुम्हाला आज नुकसान सहन करावे लागेल. तारे इशारा करत आहेत की कुठल्या जवळच्या स्थानांची यात्रा होऊ शकते. हा प्रवास मजेदार राहील आणि तुमच्या प्रिय लोकांचा साथ मिळेल. लकी क्रमांक 2. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य मकर, 18 ऑक्टोबर 2025. तुमच्या सर्व अडचणी, समस्यांवर हसत हसत मात करणेच हाच उत्तम उपाय ठरेल. घराच्या दृष्टीने केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुमचा कुटुंबियांकडे असलेला वर्चस्वदाही दृष्टिकोन यामुळे वायफळ वादावादी आणि टीका संभवेल. अनोखा नवा रोमांस तुमचा उत्साह वाढवणारे आणि तुमचा मूड उल्लसित करणारे असेल. आज कोणी माहिती नसतानाच आज तुमच्या घरात कोणी दूरच्या नातेवाईकांचे आगमन होऊ शकते, ज्यामुळे तुमचा वेळ खराब होऊ शकतो. तुमचे वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्याचे आज अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम दिसून येतील. जर खूप काही नसेल तर आज रात्री उशिरापर्यंत गप्पा मारण्यात काही वाईट नाही, तथापि कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नुकसानदायक असतो. लकी क्रमांक 2. चंद्र राशीप्रमाणे उद्याची राशी भविष्य kumbh, 18 ऑक्टोबर 2025. भावनांवर नियंत्रण ठेवणं कठीण होऊन बसेल. तुमची अनपेक्षित वागणूक तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांना गोंधळात टाकेल आणि तुम्ही सुद्धा निराश व्हाल. तुमच्या अवास्तव नियोजनामुळे निधीची कमतरता भासेल. तुमच्या ओळखीचे कोणीतरी तुमची आर्थिक स्थिती बघून विचित्र पद्धतीने प्रतिक्रिया देईल, त्यामुळे घरात तुम्हाला अवघडल्यासारखे वाटेल. रोमॅन्ससाठी चांगला दिवस आहे. आजच्या दिवशी अचूक संवाद हाच तुमचा महत्त्वपूर्ण गुण असेल. तुमच्या मनातली गोष्ट समजून घेण्यासाठी तुमचा तुमची जोडीदार पुरेसा वेळ देईल. व्यक्ती पैशामुळे आपले स्वास्थ्य खराब करू शकतात आणि मग नंतर स्वास्थ्यासाठी पैसा. स्वास्थ्य अमूल्य आहे म्हणून आळस त्याग करून आपल्या शारीरिक सक्रियतेला वाढवणे फायदेशीर राहील. लकी क्रमांक 9.
चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavishay min 18 ऑक्टोबर 2025. आपल्या मित्रांबरोबरील किंवा कुटुंबियांबरोबरील रम्य सहली तुम्हाला आराम पोचावतील. व्यापारात नफा आज बऱ्याच व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणू शकतो. तुमच्या जवळचे कोणीतरी अंदाज करता येणार नाही अशा मूडमध्ये असेल. तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त केले तर तुमची प्रिय व्यक्ती आजच्या दिवशी साक्षात सौंदर्याची मूर्ती होऊन तुमच्यासमोर येईल. प्रवास आणि शैक्षणिक सहली यामुळे जागरूकतेत वाढ होईल. तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराच्या प्रेमसंबंध खराब होतील. परिस्थिती अधिक वाईट बनण्याआधी मतभेद दूर करण्यासाठी संवाद साधा. आपल्या साथीसाठी उत्तम पक्वान बनवणे तुमच्या फिक्या नात्याला अधिक उत्तम बनवू शकते. लकी क्रमांक 6.